हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर भावा बहिणीनं, शिवण्याचं चाललंय जेवण, माकडा बोकडाचा खेळ बघत, टीव्ही बघत. तर आज मस्तपैकी तुमच्या दाजीला मी काय आणायला लावलंय, लैंदी झालं चायनीज आणि टांगड्या खाल्लेल्या कोंबडीच्या. तर आज मी खाणार आहे कोंबडीच्या टांगड्या आणि चायनीज. तर मस्तपैकी अशा अंड्याची पोळी पण केलती, पण शिवण्याला खायला लावली. म्हणलं अंड्याची पोळी तू खा. पुरीला पण आता म्हणजे पहिल्या पुरी नव्हत्या बरं का खात, पण आता खायला लागले ते चायनज आणि ती कोंबडीच्या टांगड्या. नाही तर पहिल्या बघितलं की म्हणायचे नको बाय आम्हाला, नको बाय आम्हाला, नको नको तर म्हणायची. मग मी एकटीच खायची, पण <laughs> मला खाताना बघायला लागल्यापासून आहे ना त्यांना पण आवडायला लागल्यात भावा बहिणींनो. कारण की माझं खाणंच असं असतंय की पुढचा माणूस आहे ना त्याने खाल्लंच पाहिजे असं असतंय. तर आता तुम्हाला सांगते, बटाट्याचं कालवण बी मी लईंदी झालं चुरून खाल्लेलं. तर बटाट्याचं कालवण आज मस्तपैकी आणि बाजरीची भाकर खाणार आहे मी चुरून. तुमच्या दाजीची वाट बघती, वाडोळ छान झालं. मला खायच्यात कोंबडीच्या टांगड्या, कवा येत्याल आणि कवा मी खाईन असं झालंय. तर तुमच्या दाजीची वाट बघत बसली वाडो. दाजी आहे ना आज बाजार ही तालुक्यावर घेऊन येतील ना, बसली दाजीची वाट बघत. गाडी एक आली पण मोठी आहे गाडी. आता तुमचं दाजी गेल्यात माझी आपली मंजुळा घेऊन, कवाशी येते ताई दाजी कोणास ठाव. ही काय ही बी वाट बघते, हिला बी लय आवडायला लागल्यात आता कोंबडीच्या टांगड्या. नाही तर पहिल्या खात नव्हत्या. ही तर लय अशी चापून चुपून खाऊ का नको खाऊ का नको, पण आता चांगली खाती कोंबडीच्या टांगड्या. आता आवडायला लागल्यात हा चायनीज कोंबडीच्या टांगड्या. ती कवा तरी एकदाच खायचं असतं, सारखं सारखं खाल्लं ना मग नाही, सारखं सारखं नाही खात बरं का, कधीतरीच कवा तरी एक बार खायचं, मग चांगलं लागतं खायला. तसं तर मी महाग व्हिडिओ टाकला होता बघा ह्याचा कोंबडीच्या टांगड्या खाताना, तर मला त्याच्यावर बऱ्याच बहिणीच्या कमेंट आल्या होत्या की पूनमताई अजून एकदा काय लॉलीपॉप, त्याला लॉलीपॉप म्हणतात वाटतं, लॉलीपॉप खाताना व्हिडिओ टाका, आम्हाला लय आवडतंय तुम्ही खाताना दिसताय ती. आता माझं खाणं तसं आहे ना, पुढच्या माणसाने आणलंच पाहिजे आणि खाल्लंच पाहिजे असं.
तर मस्त असं तुमच्या भाषेतलं आणि तुमच्या भाषेतलं लॉलीपॉप आणि माझ्या भाषेतल्या कोंबडीच्या टांगड्या मस्तपैकी अशा आता आपण खाणार आहे. तुमच्या दाजीची वाट बघत बसली मी. कवा येते ते तुमचं दाजी, कवा येते ते तुमचं दाजी. येतेलच आता तुमचं दाजी. तरी अंधार पडला त्यांना, 7-8 वाजते ते यायला. बसली बाहेर भावा बहिणीनं वाट बघत मी. तर चला, आज मस्तपैकी कोंबडीच्या टांगड्याचा बेत आहे. कोणाचा काय काय बेत आहे नक्की सांगा तुमच्या पूनम ताईला. हा, मी तर खाणार बाबा आज कोंबडीच्या टांगड्या. हा, तर भावा बहिणीनं शेवटी इंतजार खतम झाला आणि तुमचं दाजी आलेलं आहे. तर हो का, दिसलं का? हा.
तुम्ही फोन केला तरी.
बघू, थांबा इकडं. कोणी घ्या ना. तर चला, हो का, मस्तपैकी असं दाजी तुमचं खायला घेऊन आलेलं इथं. बाहेरच खावं घरात जाण्यापेक्षा. आम्ही वाट बघत बसलोय कवाची. काय बाजार बी आला हो का, बाजार. लॉलीपॉप त्या का काय का आलं गे लॉलीपॉप, चला खायला. वाटच बघून आहे आम्ही लॉलीपॉपची. चमचान.
बाहेरच का?
हम्म.
तिथं जा, तिथं खा ना आपलं.
नको, लय राडा होतो घरात. बरं आहे आपलं बाहेर. इथंच खायचं आणि बाहेरची बाहेर टाकून द्यायचं. हे काय मंजुळा घेऊन गेलं होतं. त्यांची टाकली नाही इनोवा नीट करायला.
गाडी नीट करायला टाकली बाबा.
पण ह्याच्यात बरं आहे का नाही, सगळं सामान राहतं निवांत.
सगळं बसतं याच्यात.
हा?
सगळं बसतं.
डबा डुबा काढून ठेवावं लागत नाही, काय नाही.
शिवण्याला खायचं असेल तर बोलव.
हे ठेवू का बाजार आतमध्ये?
हा, बाजार ठेवा आतमध्ये. चमचा आणलं का? चला पुरींला बोलवा, त्या पुरींला बोलवा दुसऱ्या.
येतात येतात.
चला चला. एक जरा काय झालंय, ती छड्या खात्यात तिच्यामुळं हात दुखतो ना, तिचा अभ्यास का हे झालाय, जरा टेन्शन मध्येच असते बरं का. अलीकडं अलीकड बोलत नाही काय नाही, चिता गीती.
काय तुला वास बघून वास आल्यावर तोंडात पाणी सुटलं का?
सुटलं ना, सुटलं.
आई लवकर सुटतच नाही.
ही काय इथं काय लागलंय याला बघ बर.
काय होतं का ह्याच्यात? पाणी होतं ना.
तू वत ग ही. हो इकडं तोंडाला पाणी सुटायला लागलंय. चल चला भाऊ बहिणीनो खायला चला पटा पटा पटा. ही वत त्याच्यात.
हम्म.
गप्पा गप्पा खायचा आता गप्पा गप्पा. बघा पार्टी आपल्याला नाही करा येत असलं काय. छान लागतं कवा तरी एकदा खायचं 12 महिन्यात. होय तो त्यात बीट दिलंय तसलं वत.
हम्म. कोबी ना
नाही नाही ती असलं तोंडाला पाणी सुटायला लागलं.
दोन आणले काय चमचे? तीन आणलेत
काय ते
चमचे ग.
शिवन्या, ए शिवन्या चल ना.
ती म्हणे थोडंच खाणार आहे मी.
तू आम्हाला भाकरी टाकली का?
हा, टोमॅटो करून ठेवली भाकर मी.
तू आम्हाला ती भाकरी आण.
टोमॅला एक भाकर करून ठेवली ना तिथं भांड्यात त्या.
तिकडं काय आता ह्याला तिकडं गेला बघ आता ही चक्कर मारायला बघा.
हांडण एकतर.
हा हो का
मला पण द्या थोडं.
काय यात खा.
ह्यातच खा. त्या माकड्या बोकड्यात अडकली.
आणि
ती बंद कर माकडा बोकडाचा खेळ.
आई, दाखव.
बघा हो का भाऊ बहिणीनं, मस्त असं लॉलीपॉप.
एकच असतं का वेगळं वेगळं नेमकं? एकच.
मी थोडं खाईन लय.
हो का,
थोडं खाईन म्हणून दुसरे.
चला खाते मी आधी.
ते काय?
हा. चांगलं लागतंय.
खायला सगळ्यांनी.
चला भाऊ बहिणीनं, हो का, कडक कस काय लागना पण.
काय माहिती.
कडक चांगलं लागतं आहे का ना पिया?
हम्म.
हे कडक नाही का? कडक नाही.
आतमधलं बेसन पीठ वाटल्यावर लागतंय.
बेसन पीठ वाटल्यावर.
हम्म.
उद्या आमची दिंडी आहे.
हम्म.
शिवणारेच कोपऱ्यात बसलेला का दिसना काय व्हायना.
हम्म. ह्याला भाकर दिली ना. हम्म.
ह्याला काय तळून आणावं लागत ना.
हम्म. नको बाई, लय तेल नसतोय.
हम्म.
वाढू कडक केलं नाही वाटत. हम्म.
काय माहित मला.
ती पिशवी आलं ना, ते गरम भरलं असं.
नाही, ती कडक करते मला वाटतं ज्यादा.
मला काय ह्याच्या आधी काय गरम केलं नाही का? मी करते गरम. थोडं तेल टाकायचं आणि वादूळ मी करून घ्यायचं, पण ते तेल खरं आपलं नास होईल. पण कर.
खा, जाऊ दे.
मला नाही खाऊ वाटाना तसं.
आता कवा कडक व्हायचं ती
त्याला लय वेळ लागतो.
तासाने हा.
कडक असल्यावर चांगलं लागतं अहो. कडक नसल्यामुळे आज मला खाऊ वाटणार.
हम्म.
<laughs>
झाला माझा.
झालं बघा हे तर लगेच. कवा तरी खायचं, आपल्या जीवाला तरी कोण द्यायचं? हं? हे बी खा ग. आहे का भारी आहे का? हो का? पुरीनं खायला घेतलं आणि तसे ठेवून गेले हा. मग असं आहे ते शिवण्याचं.
तिला आवडत नाही आता ती.
खाली पण. कडक असल्यावर मला आवडतं ते.
बटाट्याचं कालवणच खाणार आहे चुरून आता. खावा तुम्ही हे. झालं का कालवण बटाट्याचं?
शिजत आहे.
आता पोर एवढं खाणार का ते?
मग खातेला त्यांना काय झालं?
होय.
कोंबायचं तसं जाईन बर का.
खात्यात आता, पहिल्या नव्हत्या खात.
हे आम्ही दोघेच पप्पा.
दोघींना लय नाही ती.
मग आहे.
हम्म? मटण नाही आवडत त्यातलं. भात भात खाते नुसता. हम्म. भात या खाऊन आता.
कालवण बघून येते. झाकलं तिथं.
हम्म?
म्हणलं लय भारी लागतंय मामांना मावशांना.
संपून टाका ते मग.
मटण खायचं नसतं तर टोम्या टाकायच्यात.
भात भात असल्यावर खातोच पप्पा आम्ही.
असं ना.
मटणच निघतं मारणाचं त्याच्यात लगेच. चिकन मटन काय असेल.
तर येता येता घेऊन आलो होतो मी. कामावून आलो, कामावून सुटलो, तसाच येता येता जरा आता रोज कामाला जायचं म्हणलं ना तर मग भाजीपाला तर लागणारच ना. म्हणून मग जरा भाजीपाला आणि येताना मग यांना खायला काय ते लॉलीपॉप फुल आणि चायनीज फुल, चायनीज नाही आपलं चिकन राईस फुल. काय म्हणते?
मोबाईल ठेवते इथं. फोन
अरे चार्जिंग लावाय ते, चार्जिंग नाही त्याला. तर तिथं कसं आहे, दिवसभर काय चार्जिंग लावायला टायमिंग मिळत नाही कामात, त्याच्यामुळं मग मोबाईल आता आल्यानंतर चार्जिंग लावला आहे. आणि तसं तर दाजी तुम्हाला व्हिडिओ तर काय म्हणजे आता कामात गुंतल्यावर येत नाहीत, टायमिंग मिळाल्यानंतर तर आपण टाकतोच, असं काही नाही आहे.
पोटभर खा.
तिखट लागतंय.
तिखट लागते.
गरम आहे ना.
ते मग गरम गरमच भरतात पिशवीत.
गरम आहे ती. हा, मधी मधी.
आले माझे बटाट्याचे कालवण आले. बटाटा बटाटा.
पुर आता.
हे काय चुरूनच खाणार आहे आज मी बटाट्याचं कालवण, आज चुरूनच खाणार आहे भाऊ बहिणीनं मी. त्यांनी बी हे काय इथं आहे भाकर, ते भात खाल्ला होता ना त्याच्यामुळं जेवण जरा काय झालंय काय नो, आणि पाणी असं पहिल्यासारखं धावत पळत जाईना झालंय.
भाकर किती आणली मग? हाय होय.
ते टांगड्या तर
आणि त्यात अलीकडं अलीकडे तब्येत जास्तच बिघडली है का?
हा
तब्येत जास्तच बिघडली.
काय झालंय कोणास ठाऊक. असं पहिले कशी जेवायची अशी, पहिलं मला आहे ना एकदा जेवायला चालू केलं तर भाऊ बहिणीनं संपूस तर मी दम घेत नव्हते. तसं आता व्हायना मला, खाऊ का नको खाऊ का नको असं होतं जेवताना. पण मी पहिल्यासारखी परत जेवाय चालू करणार ना, काय झालंय ते बघणार मी.
हम्म.
हा, त्याचं मूळ पॉइंट हुडकून काढते काय झालंय नेमकं. चला जीव त्याचा भाऊ बहिणीनं, बाय बाय सगळ्यांना.